बेडग येथील म्हैसाळ योजनेच्या मुख्य कालवा पंप हाऊस टप्पा क्रमांक 3 मधील विद्युत पुरवठा खंडित झाल्याने बुधवारी सकाळी कालवा ओव्हरफ्लो झाला होता. यामुळे आरग बेडग रस्त्यावरून कालव्याचे पाणी वाहत असल्याने रस्त्यावरील वाहतूक बंद झाली होती. कालव्याचे पाणी परिसरातील शेतात घुसल्याने शेत जमिनीसह पिकांचं मोठं नुकसान झालं. मिरज पूर्व भागात शेतकऱ्यांना 24 तासाला 25,000 रुपये भरून कालव्याचे पाणी विकत घ्यावे लागत आहे. पैसे भरूनही समाधानकारक पाणी मिळत नसल्याची तक्रार शेतकऱ्यांची आहे. मागील वर्षी पाऊस कमी झाल्याने शेतकरी चिंतेत आहेत. दुसरीकडे मात्र ओव्हरफ्लोमुळे लाखो लिटर पाण्याची नासाडी होत आहे. वाहून जाणाऱ्या पाण्यामुळे शेतजमिनीमधील माती खरडून गेली आहे. विद्युत पुरवठा खंडित होण्याच्या घटना वारंवार घडतात. त्यामुळे राष्ट्रवादीचे जिल्हा संघटक विज्ञान माने यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण केले होते. दरम्यान या घटनेची चौकशी सुरू असतानाच पुन्हा कालवा ओव्हरफ्लो झाल्याने म्हैसाळ योजनेच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.